तर आपण ना ग्रेव्ही टाक मिक्स करून घेऊया. पाणी होईल तेवढं काढायचं, कारण ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे ऑलरेडी पिळलेलं आहे. तर आता ह्याच्यात पण टाकते ग्रेव्ही मिक्स करून घ्यायला. आणि ह्याच्यात पण.
तिने बघा आता मच्छी वाढायला घेतलेली आहे, ताट बनवतोय, फिश थाली ताट ना बेटा.
हो, एक तवा फ्राय.
आम्ही ना डिलिव्हरीच्या अगोदर किती रेसिपी करतो ना इसके आपण तेव्हा काय काय नवीन नवीन. आता स्वयंपाक करायला उशीर झाले तू पटकन करते म्हणले.
पटकन झाले माझ्या काय. हे फिश पापलेट फ्राय, हे पापलेट फ्राय आणि हे पण पापलेट. तुम्हाला तिन्ही पापलेट आले.
मग सुरमई कुठे?
हा मग सुरमई नाही, सॉरी, रिटर्न ये ले लो. फिश लगा घे ना, घे घे फिश घे आजी.
नाही, 2 दिवस जॉबमुळे. मी जेव्हा पिओ जेव्हा ही कोमल गेलती ना पहिल्या दिवशी 2 दिवस राहिला विलाला डायरेक्ट 2 दिवस, 2 दिवस विलाला होता मित्रांसोबत आणि शुभम बिचारा घरी होता.
तुम्ही गेलती ना डायरेक्ट विलाला गेले, मी घरी पण नाही पोहोचवलं मला, डायरेक्ट विलाला निघून गेले 2 दिवस.
शी शी. मग तुला बोललो मी चल जाऊ.
त्यांना परत हे बघायचं.
मी पण
Morning, so welcome back to our YouTube channel Mister Sandy Mrs Komal. आजचा ब्लॉग असेल
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
Fish recipe.
Fish recipe करायला हे करते, कारण ह्यांना माझ्या आजची
काल आमोशा होती म्हणून आम्ही इकडे आलतो बाबूला घेऊन.
आज कधी दुपारपर्यंत आहे मला वाटतं 2-3 वाजेपर्यंत. तर फिश रेसिपी दाखवते तुम्हाला आणि एकदम शूटचं काम आहे ते करायचं आज. आणि आजचा दिवस कसा जाईल माहिती नाही, कारण देवा भरोसा ठेवले प्रत्येक दिवस, नीटच जाऊन दे देवा आमचा दिवस. फिशला घाबरतो. घे ना, घे घे फिश घे आजी.
आज करणार आहे फिश करणार आहे पापलेट आणि काय आहे सुरमई आणि पापलेट आहे,
सुरमई आणि पापलेट. हे बघ मोठी पण आहे बाबू, इकडे ये.
काय आहे?
का बाबा गोटी शर
बोटी. कसली बोटी? पीची बाबू, हे बघ, हे बघ.
हात कर, टच कर, तू टच कर.
ई.
घाबरट आहे रे सर्व.
कशी करते पीच?
त्यांना पप्पांनी ना 2 पापलेट अशा नाही, 4 पापलेट असे आणलेत आणि बाकी तुकडे आणलेत.
बाकी तुकडे.
म्हणजे थोडे थोडे एका ज्यांना जमत नाही खायला त्यांना तुकडे, आणि आमच्यासारख्यांना पूर्ण एक एक पापलेट. आणि ना डोक्यांची आणि ह्याची पूजा काय
दीदी.
दीदी.
डोक्यांची आणि ह्याचा रस्सा करायला आणले. तुमचं काय चाललंय शोडा छान? मला कधी गुदगुल्या होत नाहीत, लक्षात नाही का तुमच्या?
नाही.
तर ना ती पापलेट पण फ्राय करायची आपल्याला आणि ही भाजीला डोकं आणि शेपटी आणि थोडीशी नाही का त्याची पीस पण मिक्समध्ये, म्हणजे ग्रेव्ही पण छान होते भाजीची.
आणि ही रशाला.
आणि ही रश्श्याला भाजीला आणि ही तळाला आणि ही पण तळायची म्हणजे फ्राय करायची.
ओके. आज इसके दाखवणार तुम्हाला पापलेट रेसिपी मच्छी.
मी ॲक्च्युली ग्रेव्ही तुम्ही बाहेर गेलते ना आता तेव्हाच ॲक्च्युली ग्रेव्ही बनवून घेतली.
केली पण ग्रेव्ही कशी केली?
हा सांगते बघ तुला.
नॉर्मल फुल फॉर्म, लसूण, कांदा, लिंबू, मिरची, कोथिंबीर,
कांदा लसूण नसतो बाबा. बघ ही ग्रेव्ही, याच्यामध्ये लसूण आहे, आलं, कोथिंबीर आणि मिरच्या आणि लिंबू आणि चिंचेचं पाणी, हळद, मीठ, लाल मिरची पावडर आणि आगरी मसाला आणि
बस.
चाट मसाला, एवढं सगळं टाकून हे पेस्ट बनवलेली आहे. म्हणजे स्मेल घेऊन बघा ना, तुम्हाला समजेल. आता आपण ना ग्रेव्ही मिक्स करून घेऊया. पाणी होईल तेवढं काढायचं, कारण ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे ऑलरेडी पिळलेलं आहे. तर आता ह्याच्यात पण टाकते ग्रेव्ही मिक्स करून घ्यायला. आणि ह्याच्यात पण
आणि ह्याच्यात रशात
रश्श्यामध्ये नाही, रश्श्यामध्ये आपण वाटण बिटण टाकून भाजी बनवतो त्या टाईपमध्ये. आणि ना कधी पण असं लावून ठेवायची मच्छी आणि ना मग फ्रीजमध्ये ठेवायची, फ्रीजरमध्ये.
का फ्रीजमध्ये का?
अशी जी असं सटकतं बघा ना, हे असं बसून जातं त्याला.
हां हां, पण एका साईडलाच बसेल, दुसऱ्या साईडला
हां, दोन्ही साईडला बसतात ते, थोडं होऊन जातं ॲडजस्ट.
होतात का?
मिक्स करून घे सगळे ह्याच्यातच,
मिक्स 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 मिक्स, इसके केली मच्छी मिक्स. पापलेट खाण्याची मजा येते ना ती फक्त वावानी, सुरमई ह्याच मच्छी मला आवडते.
दोन्ही साईडनी करणार. त्याला वाटण टाकायचं का अजून वरतून थोडं?
मच्छी टाक जरा, कमी वाटतंय. त्यामध्ये घेतले इथं मसाला, हळद आणि थोडंसं हे होता वाटण त्याच्यामध्ये.
यात वाटण नव्हतं टाकलं, पण मला असं वाटतं थोडीशी गरज वाटते, कमी पडली मला. ॲक्च्युली कोथिंबीर वगैरे जास्त असेल ना तर मग वाटण मस्त बनतो, पण आपल्याकडे ओरिजिनल आहे ना त्याचा पण बनवू शकतो आपण. मच्छीला पकडून बसतं खूप मोठे.
आता बघ किती भारी मसाले लागले याला मच्छीला, एक नंबर.
सुरमईला ना लावायची गरजच नाही लागत. सगळ्यात जसं पापलेटला चिटकायला खूप मुश्किल असतं. प्लेट कट करू?
बसेल फ्रीजमध्ये?
कोथिंबीर नाही, भाजी नाही बनवायची, बनवायची आहे.
कसं बसेल फ्रीजमध्ये एवढं? आणि फ्रीजला बंद करेल.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी वाह दीदी.
बसला. हे बघ काय करते, एका हातात काकडी, बोरमिंडा आणि हे कशा बसले असं वाटतं पाण्यात दिला आणि पाण्यात तर बसत नाही आता पाण्यात.
त्याला असं पाण्यात तर असं नाही बसत. बाबू तुला असं ज्यूस पाहिजे?
ज्यूस ज्यूस द्या ना ज्यूस.
असं बोलशील ना मोठं झाल्यावर.
तू बस. शुप्पी बाबू, शुप्पी. डॅडाकडे शुप आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
बघू, पी पी, तू कशी पिती दाखव.
मजा बघायची तुम्हाला? मजा बघायची काही? टीव्हीचा आवाज कमी कर, रिमोट कुठे?
नाही ना भेटत आहे कधीच. बाबू, तू चहा कसा पितो?
फुक मार, फुक मार, फुक मार, फुक मार, फुक मार,
हे. हा, सांडलं का डॅडू? सांडवलं आमच्या हातावरती.
फुक मार. चहा नाही काही, बोरमीट आहे आता वाटेल चहा आहे.
बॉर्नविटा दूध. सरू, तू चहा कशी पिते? त्याला ना हे कार्टून खूप आवडतं, डायनारोमा.
आज आमोश आहे.
तर त्याचं बघून आहे ना, ऐका ना, बघा ना, डायनारोमाचं बघून त्याला हे हाऊस मागवलं आम्ही.
हे बघ, रिमोट बाई खिशात आहे. हे बघ रिमोट.
मग थोडा वेळ खेळला आणि आता त्यांचा मागतो.
आणि गाईस तुम्हाला माहिती आहे का, <coughs> आज आमोश आहे ना, तसं कालपासून बाबू इकडे तिकडे मला लय त्रास झाला म्हणून त्याला आम्ही ठेवलंय. नाही तर त्याला बोरमिटा देऊया बिचारू आमच्या शरूला. शरू बापाची एक बॉडी दाखव, बॉडी बॉडी दाखव, बॉडी दाखव.
बॉडी नको आज, दूध थांबूया. हा, दूध पिऊन द्या, मग आमची बॉडी दाखव. हा,
हा मम्माने मच्छी केली. बाबू तू फिश खाईल ना? फिश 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 पाहिजे ना तुला?
काहीच नको डॅडा, आमच्याशी बोलूच नका एक्स्ट्रा काहीच.
फिश फिश पाहिजे ना? नको तुला फिश?
बाबू, तुझी लुना कुठे? लुना स्कूटी
लुना दाखव, लुना दाखव कुठे? जा लुनावर बस जा.
दे बस. बाबू, आजी कुठे? आजी कुठे? शिवी दिली मम्मी मला, बघितलं का?
आई बोल का आजी कशाला?
मम्मीला आई आजी बोलायला आवडत नाही.
आई बोल बाबा, आई आई बोलायचा, आजी नाही बोलायचा.
आणि ना असं
ही ही आजी आहे.
आणि मम्मा आईला गुड्डी बोलायचा. गुड्डी गुड्डी कुठे कुठे?
आजी
सकाळी भारी ना, सकाळी भारी बोलत ना युवा.
मी ते कधी शिकवलं माहिती का? आपण आतमध्ये होतो ना तेव्हा, गाडीत होतो तेव्हा शिकवलं. तिथून पुढे तो बोलायला लागला, आधी बोलत नव्हता तो.
कशाला आजी शिकवली?
कधी
काल गाडीमध्ये बसून
तोच बोलला का, मी बोलली आईकडे जायचं नको, मग तोच बोलला आजीकडे जायचंय.
असं बोलला नाही तो.
मला सांगते ना गुड्डी बोलायला, मला मम्मा बोलायला ना सांगत, मला गुड्डी बोलायला सांगते. मग तू का आई ऐकते? तू पण आजी ऐक.
वैतागलो चमच्याने भरून भरून वैतागलो. बर्फी शंपा शंपा ताई वादे गुड बाय.
हो, आई कुठे आई?
चंपा चंपा जा, आईला दे, जा आईला दे, आईला दे, जा आई देईल, जा जा आईला, आईकडे जा, जा आईकडे जा, आईला जा, आईला बोल, जा जा आईकडे जा.
अजून पाहिजे, जा आईला माग, जा आईला बोल अजून दूध दे. हा, अगं थांब थांब, आई दे ग दूध आणि बॉर्नविटा टाकून.
कोण आहे बाबू मी?
आई ये
कोण आहे?
दे तू.
तर ना आम्ही 2 वर्षापूर्वी हो मच्छी केली तेव्हा पण, आणि आज पण मच्छी खातोय. बाबा खुशी तर बघ, बाबा आहे, बाबा आहे. झाली ताट काय बेटा?
हो, एक तर फ्राय.
आम्ही ना डिलिव्हरीच्या अगोदर किती रेसिपी करतो ना इसके आपण तेव्हा काय काय नवीन नवीन. आता अजून रेसिपी भारी भारी बघायला भेटणार. तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, 1.5 लाख सबस्क्राईबर कंप्लीट करा गाईस. त्याच्यानंतर तुम्हाला सरप्राईज भेटणार. आणि आम्ही गिव्ह पण करणार. आता आम्ही कपडे गिव्ह करणार आहे. तर लवकर लवकर कमेंट करत जावा, लाईक करत, शेअर करत जावा ब्लॉगला. तुमचा असाच प्रेम आम्हाला पाहिजे.
बाबा, थोडी खा.
नाही ना, बस चालू. मम्मी जेवली का?
नाही, जेवते.
इसके रेडी.
रेडी.
किती टाइम लागला स्वयंपाक करायला? उशीर झाली तू पटकन करते म्हणले.
पटकन झाले माझं काय. हे फिश पापलेट फ्राय, हे पापलेट फ्राय आणि हे पण पापलेट. तुम्हाला तिन्ही पापलेट आले.
मग सुरमई कुठे?
आम्हा सुरमई नाही, सॉरी, रिटर्न.
पुढेच म्हणा आता पहिले.
ये ले लो सुरमई फ्राय.
अरे मग ही सुरमई, सुरमई आहे, हा पापलेट आहे.
नाही, पापलेट आहे.
ओके.
हा, ही पापलेट आहे मोठी.
हे पापलेटचा तुकडा केलेला आहे.
ही ही आणि ही?
ही पण पापलेट आहे.
मग सुरमई कुठे?
नाही नाही, सुरमई रवा फ्राय, सुरमई तवा फ्राय, पापलेट तवा फ्राय. अरे यार, पापलेट रवा फ्राय, सुरमई रवा आणि सुरमई तवा फ्राय.
<laughs> जाऊ दे, खाऊन सांगतो टेस्ट.
हा, तवा फ्राय.
थांब, खाऊन सांगतो टेस्ट. तवा रवा फवा रवा तवा फवा रवा तवा करते.
डन.
थांबता करत बसली.
कोणते आवडतात बघा.
काय खाऊ आता?
तवा फ्राय जरा कमी केले.
चहा आपण एका ताटात जेवूया. प्रेम उतू होईल आपला.
सही पकडे हैं. मम्मी, घे तुला पण.
अजून
हा.
मम्मी फिश नाही खात आता. मम्मी असं काहीतरी चटणी आणि भाकर खाईल.
बिचारे, तिला व्हेज बनवतात.
एक फोटो काढा ना मी इंस्टा.
म्हणून असं करतो ना, तो चांगला खेळतो.
कैसा लगा?
दात काय सोपे नाही होत.
भारी गेले, मस्त आले. मी अशी ना बाहेर खाल्ली पापलेट एका जागी, तिकडे बाहेर रोड आहे तिकडे जरा सगळं फ्रीजचा होता.
हे खाऊन नाही बघितलं.
ह्यो चांगला मच्छी भेटला बाबांना, मच्छी मस्त लागते.
घरीच खाय.
चांगली मच्छी भेटली. ही खाऊन बघा ना, रवा फ्राय, तवा फ्राय, सॉरी.
काल काल पण तुम्ही आणले होते, खराब होते लॉलीपॉप.
आता जरा पावसाळ्यात ना तुम्ही बाहेरचं खायचं बंद करा गाईस.
हो ना, हो.
हे असं करून खायचं.
हां हां, भारी आहे,
नाही, सुरू मग आता लाल केली.
आणि ग्रेव्ही मम्मीने केली.
त्यामुळे मेंदू कापून दाखव.
काय?
ग्रेव्ही,
हो.
फिशची ग्रेव्ही पण छान लागते.
हा.
याला लय आवडतं बाकी.
मस्त आहे, भारी आहे, भारी आला.
आता मी पण खायला लागलो आम्ही कोकणात गेल्यापासून.
कोकण आवाज कोकणात थाली
चांगले आहे ना?
नाही, चिकन बिर्याणी फिशच चांगली असते बाहेर.
खातोय.
मला बनवायला
चिकन आहे, मच्छी गरम पण नाही पडत ना जास्त.
चिकन त्याचं इंजेक्शनच असेल.
बनवायला आवडतं पण खायला नाही आवडत.
नाही, कसलं डायलॉग मारलं.
तर आता हॉटेलच खोलूया मच्छी.
हा, वाटतंय.
हा ग्लो आला. एक दिवस सासरवाडीत गेले ना तिकडे माहेरी, तर ग्लो आलाय.
ती नाही मम्मी.
हा, मम्मी का आणि
ते सोडा, ती आली त्याला ग्लो आलाय. सकाळपासून याचा ग्लो गेला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
याला भूतारखे डोळे केले. हे का गेले ते माहिती आहे तुम्हाला? तिकडे काय होतं का?
काल अमावस्या होती.
शुभम पागल आहे. शुभम कुठे गेलाच नाही 2 दिवस जॉबमुळे. मी जेव्हा पिओ जेव्हा ही कोमल गेलती ना पहिल्या दिवशी 2 दिवस राहिला विलाला डायरेक्ट 2 दिवस, 2 दिवस विलाला होता मित्रांसोबत आणि शुभम बिचारा घरी होता.
मी गेलती ना डायरेक्ट विलाला गेले, मी घरी पण नाही पोहोचवलं मला, डायरेक्ट विलाला निघून गेले 2 दिवस.
शी शी.
जायला पाहिजे तुम्हाला.
मग तुला बोललो मी चल जाऊ, मी पण आलो असतो.
त्यांना बरंच आहे, बघायचं नाही, टेन्शन नाही, बघायचं नाही, काय नाही, चाललो विलाला मी.
कुठे पण जाऊ शकतो मी.
हे एका तुम्ही एका ब्लॉग करा, मुली मुली फिरायला जावा तुम्ही लोक आणि आम्ही मुलं मुलं जाईल.
का मग मुली मुली नाही जायचं, मग आम्ही कपल कपल जाऊ ना आपण
असं सांगतात ना तिथे.
हा ना.
सगळे.
कपल कशाला, गर्ल गर्ल
मग तुम्ही आम्हाला वेगळे का पाठवतात?
हा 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 हा, चालेल चालेल चालेल.
गर्ल गर्ल
एस्टैब्लिश।
मग तुम्ही असे मुलं मुलं मुली मुली का प्लॅन करता ते आम्हाला काय
लगेच तयारी का?
मग
घेऊन जात कुठे? आणि
तुम्हाला
आम्हाला मजा येईल ना.
आम्हाला एकट्यांना का नाही वाटत कधी कुठे?
मग जावा ना एकटे, एकटेच बोल ना मग एकटेला जा.
एकदा मी गुजरात बाबा असंच बोलले मैत्रिणीला, जा तू. मी गेली गुजरातला आणि डायरेक्ट यांनी फोनच स्विच ऑफ केला. मला गुजरातला बरंच लागत नव्हतं. काय फसवली मला तुम्ही.
ए फोन स्विच ऑफ केला, गुजरातला गेली, काय केलं सांगू का तुला? एवढं एवढसा कपडा घातलेला तर मला राग आलता.
ते नाही, ते नाही, ते नाही, आधीपासून सकाळपासून होतं म्हणून मी रात्री घातलं.
हे नको.
शुभम बोलतो माझ्या का दिसतोय.
गुजरातला गेले, मला पाठवली मैत्रिणीसोबत आणि तिथे गेली त्यांचा फोनच नाही लागत आहे.
हे बघ,
स्विच ऑफ केलेला फोन दिवसभर आणि फिरत होते मुंबईला.
हे बघ, हे किती कपडे गळ्या करून ठेवले बघ.
आणि रात्री एवढेसे कपडे घातले ते सांग ना स्वतःने.
रात्री मी तिकडे ना सगळ्या मैत्रिणी छोटी कपडे घातले. आमच्या तिकडे एक पार्टी होती ना कॉलेजची, तर मी पहिल्यांदा इथे गुडघ्यापर्यंत
माहिती आहे मला. तेव्हा लग्न नव्हतं झालं.
लग्न नव्हतं झालं.
घातलेला, गुडघ्यापर्यंत घातलेला.
लग्न कुठे झालं तेव्हा
त्यांना बोलली आव घालू
काय
आपलं?
का?
जमलं ना तुम्ही काय सोडलेला, मी ते खाली आलतो सोडायला.
आपण गाडी बघायला गेलतो ना आणि ही तिकडे गेली होती फिरायला
हा हा हिला सोडलं.
स्वरूप.
तेव्हा. मग
मला एकदम घाई घाई सोडली. सकाळी 4 वाजता घ्यायला आलती खाली मला. नाही पण तेव्हा चांगलं म्हणून सोडायला आलते मला, तर चल म्हणून तुला सोडायला येते.
आपण गाडी बघत होतो तेव्हा.
सगळे बघत होते कोण कोणासोबत.
प्रँक व्हिडिओ आमचे दोनला व्हिडिओ आलते.
ते सोडा, एक मी प्रँक केलेला की तुम्ही जिमवर आले, मी चक्कर येऊन पडले आणि ना मी खाली कॅमेरा लावून ठेवलेला टीव्हीचा आणि चक्कर येऊन पडली.
आणि आता स्टार्ट प्रँकला. तर तुम्ही खूप वेळपासून थांबलेले ब्लॉगला, आम्ही खूप वेळपासून थांबले. कुमारचं कटिंग कटिंग करून लगेच व्हिडिओ लागले.
तुम्ही जशी एंट्री मारली मी हसायलाच
हे आकाशात व्हिडिओ काढली पाहिजे.
मी हसायलाच लागली डायरेक्ट.
चालू कर, चालू कर आकाशा झालेला व्हिडिओ चालू कर.
घाबरलेला आला इथे, इथं घाबरलेला.
घाबरले नंतर इथे पुढे काय
हे काय घेतले? अरे केने
प्रँक केला.
अरे कट्ट करत होते.
आम्ही नुसतं फोनकडे बघायचं, कोणाचे फोन काय आवाज येतोय, काय बोलतात.
पाय बघ, पाय बघ आला.
भारी बोलतोय हा.
इथे तुम्ही असं असं केलेलं
हे बघ, हे बघ, बोल बघ.
म्हणजे आणि मी बघ.
मी लिपस्टिक फोडायला गेलं.
हे असं होतं, मला समजलं. मी केण्याचा फोन बघितलेला
हा इथं जय, इथं समजलेला
आणि याचा आतून बघितलं, पटलेला कलर नाही काय.
मला तर हे आतमध्ये.
चला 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 चला, पाहुणे का?
चक्कर आली असते तुला. मम्मा कशी पडली चक्कर येऊन? मम्मा चक्कर येऊन पडली.
3 महिन्याचा तो आता.
काय करतोय तू? 3 महिन्याचा होता बाबू तेव्हा.
आहे ना बाबू? 3 महिन्याचा होता ना तू?
प्रँक आहे.